नमस्कार मित्रांनो, भंडारदरा भटकंतीच्या पहिल्या भागात आपण पाहिला ठाणे ते भंडारदरा प्रवास. आता वाटचाल आहे निसर्गाच्या सानिध्यात, इतिहासाच्या पाऊलखुणांमधून. खरं तर काहीच ठरवलेलं नव्हतं, ना रस्ता ना ठिकाण. फक्त मनात एक ठाम विचार होता, जिथे रस्ता संपेल तिथूनच खरी भटकंती सुरू होईल. रस्त्यातच दिसला प्रवरा धबधबा. शेताच्या कडेनं धावणारं फेसाळणारं पाणी, त्याचा खळखळाट आणि सभोवतालचा हिरवाळीचा कुशीत गुंफलेला निसर्ग. मन शांत झालं आणि आम्ही निघालो रतनवाडीच्या दिशेने. रतनवाडी एक जणू निसर्गानं सांभाळून ठेवलेलं असं गाव. भंडारदरा धरणाच्या कुशीत विसावलेलं हे गाव, आजूबाजूला उंच उंच डोंगर रांगा, धुक्यात हरवलेली झाडं, पावसाळ्यात उधाणलेले लहान मोठे धबधबे आणि हिरवीगार शेती. पण खरं रत्न आहे इथलं अमृतेश्वर मंदिर. हे मंदिर म्हणजे काळाच्या प्रवाहातही शाबूत राहिलेला एक अप्रतिम दागिना. नवव्या शतकातलं हेमाडपंथी शैलीतलं हे शिवमंदिर, काळ्या दगडावर कोरलेले प्राचीन शिल्पकाव्य, गाभाऱ्यातील शिवलिंग, शांत परिसर आणि मंदिरावरची बारीक नक्षीकाम, एक एक कोरीव मूर्ती जणू त्या काळाशी संवाद साधते असं वाटतं. आणि हो, या मंदिराच्या शेजारी आहे एक प्राचीन पुष्करणी. दगडी पायऱ्याने सजलेली, निळसर पाण्याने भरलेले हे कुंड फक्त सौंदर्य नाही, तर धार्मिक आणि ऐतिहासिक दृष्टीतनंही अत्यंत मौल्यवान. चहूबाजूने कोरलेली देवतांची शिल्प आणि मध्यभागी साचलेली नितळ शांतता, हे दृश्य डोळ्यात साठवून ठेवावंसं वाटतं. मित्रांनो, एका दुपारी तिथं जाऊन मंदिराजवळ शांत बसावं, त्या शिल्पांकडे बघावं आणि मनातल्या साऱ्या विचारांना गप्प बसायला लावावं. हीच खरी रतनवाडीची जादू आहे. आता पावसाच्या टपोरी सरी आल्या होत्या आणि गरमागरम चहा हातात आहे. थोडी विश्रांती घेऊया. पण थांबा, भंडारदरा भटकंतीचा पुढील भाग अजून बाकी आहे. पुढील भागात पाहूया धबधब्यांची मांदियाळी. पुन्हा भेटू लवकरच.